सहाय्यक असणारा नितीन सरडे हा एक किरकोळ आणि भुरटा व्यक्ती आहे. त्याच्याबद्दल जास्त काही मी बोलणार नाही, कारण त्याची लायकी काय आहे तर तो अभिजित पाटील यांचा एक कामगार आहे, सालगडी आहे. मी हॉटेलमध्ये येतानाच मुळात त्यांच्या सोबत आलोय. आम्ही तिघं सोबत एकत्र, बॅग घ्या आणि चला तुम्ही. आता त्यांचीच बॅग त्यांच्याच गाडीत घेऊन बसत असताना मी विचार करण्याची काही गरज आहे का? अभिजित पाटील काय राजे हरिश्चंद्र नाही. ते इथपर्यंत कसे आले, ते युवा उद्योजक वगैरे वगैरे काय काय सांगतात, पण मूळ उद्योग काय केला हे आजपर्यंत त्यांनी मला पैसे घ्यायचे असते तर मी माझी स्वतःची गाडी घेऊन गेलो असतो.
तो उपोषण त्या ठिकाणी केलं, तर त्या कामगारांसाठी आपण उपोषण केलं, त्याच कामगारांनी परत तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला किंवा किरण गाडगे
बघून नाही तुम्ही. किरण घोडके हा त्या कामगारांचा नेता नाही. माझ्या हो, 100% मी त्यांचा नेता नाही.
तुम्ही असं म्हणताय का?
अभिजित पाटलांनी घातला. अभिजित पाटलांनी खुनसार वृत्तीनं राजकारण करायला सुरू केलं. या आबाच्याच काळातली सुरुवात आहे. अभिजित पाटलांच्या काळात विठ्ठल कारखान्यावरती प्रचंड कर्ज झालं. अभिजित पाटला
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं MH24 Marathi news मध्ये स्वागत करतोय. आज पंढरपूर तालुका नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव खरं तर एक तरुण म्हणून खरं तर कायमस्वरूपी ह्या 2-3 महिन्यांमध्ये चर्चेत होतो. असा ॲडव्होकेट किरण घोडके आज आपल्या सोबत आहेत. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी त्यांच्यावर आरोप केले किंवा मध्यंतरी आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपण ऐकलं असेल की आरोप असेल, खंडणीचा आरोप असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टीतून आंदोलन असतील किंवा या सर्व चर्चेतनं किंवा ह्या बातम्यातून आपलं कायमस्वरूपी मीडियामध्ये ह्या 2-3 महिन्यामध्ये नाव आपलं चर्चेत होतं. आपल्यावर आरोप करण्यात आले खंडणीचे किंवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत असेल किंवा आता आपण पाहिलं गेलं तर स्वतः आपण ॲडव्होकेट आहात, कायद्याचं पूर्णपणे आपल्याला त्यातली माहिती आहे, तरी सुद्धा आपल्यावर आरोप करण्यात आले किंवा ह्या जाळ्यामध्ये आपल्याला अडकवण्यात आले. या सर्व गोष्टींचा आज खरं तर आज आढावा घेण्यासाठी आपल्या सोबत आलं. कसं होतं प्रकरण, कशी सुरुवात झाली ह्या गोष्टीला, या संदर्भात कशी माहिती देता येईल किंवा काय सांगाल? प्रथम पहिली प्रतिक्रिया आपली काय असेल?
सर्वप्रथम आपले सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की जे सत्य आहे ते लोकांपर्यंत आलं पाहिजे आणि ते दाखवण्याचं धाडस तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवताय, त्याबद्दल तुमचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. घडलेली घटना का घडली, कशासाठी घडली हे याच्या आधी सुद्धा मी लोकांना सांगितले, पण मी सांगण्यापेक्षा लोकांना माहितीये की त्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी भांडतंय कोण, लढतंय कोण. आणि लढणाऱ्यांचा आवाज दाबणं किंवा मुस्कटदाबी करणं ही सत्ताधाऱ्यांची जुनी घाणेरडी सवय आहे. ती सवय अभिजित पाटलांना सुद्धा आहे. माझ्यावरती खंडणीचा आरोप करून कारखान्यावरती जे काही 347 कोटी रुपयांचा घोटाळा झाला, अतिरिक्त जे पैसे ते वगळून फक्त आलेल्या कर्जाचा हिशोब मागितला तर खोटे गुन्हे दाखल केले जातात. कामगारांच्या हक्कासाठी लढलं तर केसेस केल्या जातात, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. हे का होत आहे तर आम्ही सत्याच्या मार्गाने लढतोय म्हणून. जे कोणी विकले जाणार आहेत, जे कोणी मॅनेज होणार आहेत, ते सगळे सत्तेत त्यांच्या सोबत बसलेत. आम्ही मॅनेज होत नाही म्हणून आम्ही जेलमध्ये बसलो. हा फरक आहे. ज्यांना मॅनेज व्हायचं ते सत्तेत असतात, ज्यांना सत्यासाठी लढायचं आहे ते कारागृहात असतात.
आज आम्ही लढत असताना ज्या कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सभासदांसाठी आणि खास करून ज्या विठ्ठल कारखान्यासाठी लढतोय त्या कारखान्याचे संस्थापक असणाऱ्या कर्मवीर अण्णांच्या प्रती जी काही आमची प्रेम आहे, संवेदना आहेत किंवा जो प्रामाणिकपणा आहे त्या माध्यमातून आम्ही लढत आलोय. राजकारणामध्ये काम करताना असे आरोप प्रत्यारोप, खोट्या केसेस होणार आहेत, होत राहणार आहेत, पण एवढ्याने आम्ही थांबणार नाही. हीच आमची पहिली प्रतिक्रिया आहे.
सोशल मीडियामध्ये आपण पाहिले गेले तर त्यावेळेस एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती, त्यामध्ये आपण दिसत होता किंवा आमदार असणारे त्यांचे स्वीय सहाय्यक त्या ठिकाणी होते, तुम्ही चर्चा चालू होती, परत त्या स्वीय सहाय्यकाने आपल्यावर गुन्हा दाखल केला, काय कसं त्या दिवशी काय प्रकार झाला नेमका?
वास्तविक पाहता त्यांचा स्वीय सहाय्यक असणारा नितीन सरडे हा एक किरकोळ आणि भुरटा व्यक्ती आहे. त्याच्याबद्दल जास्त काही मी बोलणार नाही, कारण त्याची लायकी काय आहे तर तो अभिजित पाटील यांचा एक कामगार आहे, सालगडी आहे. त्याच्या पलीकडे त्याचं राजकीय सामाजिक अस्तित्व किंवा योगदान काय आहे की मी त्याच्यावरती बोलावं. मी प्रामाणिक असणाऱ्या कामगारांचं, सभासदांचं आणि शेतकऱ्यांच्या पोरांचा एक प्रतिनिधी म्हणून, त्यांचा एक भाऊ म्हणून, त्यांचा एक आवाज म्हणून काम करतोय. त्याच्यामध्ये अशा क्षुल्लक कारणात कुठेतरी पगारीवरती निष्ठा घाण टाकणाऱ्यांवरती बोलण्यात मी वेळ घालवणार नाही. राहिला विषय त्याच्यासोबत मी चर्चेला बसण्याचा, तर त्याच्या आदल्या दिवशी मी स्वतः आमदार अभिजित पाटील यांच्यासोबत मुंबईमध्ये विधान भवनात दिवसभर एकत्र होतो. आम्ही त्यानंतर एकत्र जेवणाचा सुद्धा आस्वाद घेतलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत बरेच माझे पुण्यातील काही सहकारी वकील मित्र होते, त्यांच्यासोबत सुद्धा पंढरपुरातले काही शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी होते आमदारांच्या सोबत, माझे काही मित्र होते त्यांच्यासोबत तिथं, बऱ्याच लोकांशी आमच्या गाठीभेटी झाल्या. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आल्यानंतर तिसरा व्यक्ती जो आमच्यासोबत त्या हॉटेलच्या त्या क्लिपमध्ये दिसतोय तो व्यक्ती माझा जवळचा नातेवाईक आहे, माझा चांगला मित्र आहे, पंढरपूर तालुक्यातल्या नामांकित लोकांपैकी एक आहे. त्यांनी मला तिथं फोन करून बोलावून घेतलं आणि विशेष म्हणजे मी त्यांच्या सोबतच तिथं गेलोय. हॉटेलमधली क्लिप बघत असताना माझी अपेक्षा अशी होती की हॉटेलच्या बाहेरची सुद्धा क्लिप एकदा पत्रकारांनी काढायला पाहिजे. मी हॉटेलमध्ये येतानाच मुळात त्यांच्या सोबत आलोय. आम्ही तिघं सोबत एकत्र हॉटेलमध्ये गेलोय, बसलोय. जेवण करायसाठी मला ते आग्रह करत होते, परंतु मला पुढे एका कार्यक्रमानिमित्त जायचं होतं, त्यामुळे मी काय जेवायला नकार दिला. आम्ही तिथं नाश्ता केला आणि गप्पा मारत असताना तुम्हाला दिसेल की आम्ही चर्चेत व्यस्त आहोत. त्यावेळी आमच्या राजकीय सामाजिक विषयांवरती चर्चा चालू आहे. 15 ते 20 मिनिटं त्या हॉटेलमध्ये मी असेल, फार फार तर 20 मिनिटं. त्यानंतर आमचा जवळचा नातेवाईक आणि मित्र असणारा तो तिसरा व्यक्ती त्यांनी मला असं सांगितलं की मी तुम्हाला सोडतो, मी गाडी वळवतो, तोपर्यंत तुम्ही गाडीत बसा आणि ही बॅग घ्या आणि चला तुम्ही. आता त्यांचीच बॅग त्यांच्याच गाडीत घेऊन बसत असताना मी विचार करण्याची काही गरज आहे का? मला पैसे घ्यायचे असते तर मी माझी स्वतःची गाडी घेऊन गेलो असतो. मला पैसे घ्यायचे असते तर मी काहीतरी तयारी करून तिथे गेलो असतो. परंतु यांनीच मला न्यायला आलेले आहेत, ह्यांच्यासोबत मी तिथं बसलोय आणि हेच मला सोडायला परत येणार आहेत. मग एवढं दातृत्व असणारे अभिजित पाटील म्हणजे मला आश्चर्य वाटतंय. एकीकडे कष्टाच्या पगारी मिळवण्यासाठी कामगाराला आमरण उपोषण करावं लागतं आणि दुसरीकडे खंडणी मागणाऱ्याला जर तुम्ही घेऊन जाऊन बोलवून खाऊ पिऊ घालून जर खंडणी देण्याचं दातृत्व दाखवत असाल तर हा कुठेतरी विरोधाभास वाटत नाही का? हक्काचे पैसे मागणाऱ्या कामगारांना पगार द्यायला उपोषण करावं लागतं आणि आंदोलन न करणाऱ्याला बोलवून घेऊन पैसे देता आणि सोडायला येता. अभिजित पाटील काय राजे हरिश्चंद्र नाही. ते इथपर्यंत कसे आले, ते युवा उद्योजक वगैरे वगैरे काय काय सांगतात, पण मूळ उद्योग काय केला हे आजपर्यंत त्यांनी सांगितलं का? नाही सांगितलं. मग मी तिथं गेलो का गेलो तर माझ्या जवळच्या आणि अतिशय विश्वासू असणाऱ्या व्यक्तीनं मला बोलवून घेतलं.
कोण होता विश्वासू?
एकतर तपास सुरू आहे, त्यामुळे त्यांचं नाव घेणं योग्य नाही. आणि तालुक्यातले नामांकित सुपरिचित व्यक्ती आहेत, माझ्या जवळचे नातेवाईक आहेत, माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी बोलवल्यामुळे मी तिथे गेलो. त्यांच्याच गाडीतून ते मला सोडायला येणार होते. त्यांनी सांगितलं की गाडीत बसा, मी गाडी वळवतो. आता तुम्ही मी जर रोज सोबत असू तर तुम्ही माझ्या विश्वासापोटी जर मला सोडायला येणार असाल तर तुमच्यावरती संशय घेण्याचं कारण नाही.
बरोबर.
बरं, मला पैसे घ्यायचे असते, मी जर तुम्हाला कुठे टाकळी बायपासला, 3 रस्त्याला, 65 एकरात अशा अंधाऱ्या किंवा चुकीच्या ठिकाणी सापडलो असतो पोलिसांना तर 100% माझ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत होतं की तुला जर काही चुकीचं करायचं नव्हतं तर तो अशा निर्जन ठिकाणी किंवा लोकवस्ती नसणाऱ्या ठिकाणी तू का गेला? पण मी भर चौकातल्या पंढरपुरातल्या गर्दीच्या असणाऱ्या राधेश हॉटेलमध्ये भेटतोय. का भेटतोय तर उद्या मला कोणी प्रश्न विचारला की तू गपचूप का बरं भेटतो त्यांना? मित्र या नात्याने भेटायला गेल्यावरती चर्चा करत असताना जर मला पैसे घ्यायचे असते तर राधेशला जायची गरज नाही. अभिजित पाटलांचे विठ्ठलच्या निवडणुकीतले, चंद्रभागेच्या निवडणुकीतले कोट्यावधी रुपयांची रक्कम मी माझ्या हाताने वाटली, ती नाही सापडली. मला घेताना 10 लाख रुपये काय मी बचत गटाला हप्ता तरी घ्यायला गेलो नव्हतो. 1 कोटी रुपयाच्या मागणीचा आरोप आहे. खंडणी असा प्रकार असतो ज्याच्यामध्ये मागतानाच पैसे एक रकमे घेतले जातात. कुठलाही 2 नंबरचा धंदा ऍडव्हान्स वरती चालत नाही. ही काय माझे कष्टाचे पैसे असते का मी जर खंडणी मागितली असती तर? मग मला खंडणी घ्यायची असती तर 1 कोटीतली मी 80-90 लाख रुपये घेतले असते. 10 लाख रुपये म्हणजे किरकोळ आणि भुरटी रक्कम आहे आणि आम्ही एवढे भुरटे निश्चित नाही. अभिजित पाटलांनी जेवढे पैसे कारखान्यात खाल्लेले आहेत त्याचा 1% जरी झाला तर 5-10 कोटीचा मालक मला सहज होता येईल.
त्यामुळे 1 कोटी हा किरकोळ आणि खोटा आकडा आहे. याच्यातून त्यांना फक्त माझ्यावरती लोकांचा असणारा जो विश्वास आहे, प्रेम आहे, त्याला कुठं तडा घालवायचा होता. परंतु त्यांच्या या तडा घालवण्याच्या प्रयत्नामध्ये मी अजून कणखरपणे उभारलो आणि माझ्या पाठीशी माझे सभासद शेतकऱ्यांची पोरं आणखी ठामपणे उभारले. म्हणजे जसं सोन्याला वितळवल्यानंतर किंवा भट्टीत तापवल्यावर झळाळी येते, तसं या जेलमधल्या जाण्याच्या प्रकरणानंतर मला माझ्या राजकीय प्रकरणाला खूप मोठी झळाळी मिळाली.
खर तर हा सर्व घटनाक्रम आपण सांगितला, तुम्हाला त्यांनी गाडीत नेलं असेल, त्या हॉटेलात नेलं किंवा रोजच्यासारखं संबंध असणारे असे बी व्यक्ती त्या ठिकाणी होतं तुम्ही म्हटलात. पण ह्या गोष्टी प्रकरणाला सुरुवात कुठून झाली? कामगारांच्या बाबतीत आपण पुन्हा त्या ठिकाणी आंदोलन केले किंवा उपोषण त्या ठिकाणी केलं, तर त्या कामगारांसाठी आपण उपोषण केलं, त्याच कामगारांनी परत तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला किंवा किरण गाडगे घोडके हे आमचे नेते नाहीत असं सुद्धा म्हटलं गेलं. या सर्व गोष्टी कसं म्हणतात, ज्यांच्यासाठी मी लढलो, तुरुंगात गेलो, त्यांनीच परत आपल्याला बगल दिली.
नाही, बगल नाही दिली. <clears throat> किरण घोडके हा त्या कामगारांचा नेता नाही. माझ्या हो, 100% मी त्यांचा नेता नाही.
तुम्ही असं म्हणताय का?
कामगारांना नेत्याची गरजच काय? कामगार औदुंबर अण्णांनंतर वसंतदादा असतील, वसंतदादांनंतर भारतनाना असतील, राजाभाऊ असतील, भारतनाना असतील, भगीरथदादा असतील, इव्हन आता अभिजित पाटील असतील. अर्धा डझन चेअरमन त्या कामगार लोकांनी बघितलेले आहेत. पण आजही कामगार त्यांच्या हक्कासाठी तिथं लढतायत, टिकून आहेत. चेअरमन बदलत राहतात, कर्मचारी तोच असतो. कारखान्याचा खरा आत्मा, कारखान्याचं खरी ताकद हा तिथला कामगार आहे. त्यामुळे मी उपोषणाच्या वेळची जर तुम्ही माझी मुलाखत पाहिली असेल तर त्यावेळी मी स्पष्ट सांगितलं होतं की मी कामगारांचा नेता नाही तर नातू आहे म्हणून तिथं बसलोय. कामगारांसाठी लढायला नेताच व्हावं लागतं असं कोणी सांगितलं? उद्या तुम्ही चला कामगारांच्या बाजूला, तुम्ही कामगारांचं नेतृत्व घ्या. माझ्या आडून जर माझ्या कामगारांची चळवळ बदनाम केली जात असेल तर मला त्यांनी बगल देण्यापेक्षा हाकलून दिलं तरी हरकत नाही, परंतु कामगारांचे प्रश्न मिटले पाहिजेत या मताचा मी. किरण घोडकेला प्रसिद्धीत मिळवायची असते किंवा पैसाच मिळवायचा असता तर हजार मार्ग आहेत. स्वतःच्या जीवावर उदार होऊन उपोषण करून कामगारांना पैसे मिळवून द्यायला ही काय प्रसिद्धीचं साधन असू शकत नाही. ज्याला कोणाला वाटतं की त्यातलं प्रसिद्धीचं साधन आहे तर बसा उपोषणाला, द्या राहिलेले पैसे मिळवून, आम्ही तुमच्या पाठीशी असू. महत्वाचा मुद्दा आहे की कामगारांचे प्रश्न पुढे आले पाहिजेत. कामगारांचं वय पाहता 65-70 वयाचे कर्मचारी, त्यांना आमरण उपोषणाची वेळ आणणारी लोक किती नालायक मानसिकतेचे असू शकतात हे तुम्हाला आम्हाला पहिला विचारात घेतलं पाहिजे. बरं, ज्या कर्मचाऱ्यांना आमरण उपोषण सहन होऊ शकतं का? बीपी, शुगर, हार्टचे प्रॉब्लेम, एकतर पगारीची वांदे, वरनं असे आजार, मग या दवाखाना वगैरे या गोष्टी आहेत.
ते त्यांना सहन होणार नाही. तर त्यांच्या वतीनं त्यांच्या हक्कासाठी एक त्यांचा नातू म्हणून मी माझी नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांच्यासोबत उपोषणाला बसलो.
बर, खर तर सोलापूर जिल्ह्यातला प्रमुख मानला जाणारा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि आबा त्या ठिकाणी चेअरमन झाले. एक पंढरपूर तालुका नाही तर आबा म्हणतात की जोपर्यंत जेव्हा ज्यापासून माझ्यापाशी हा कारखाना आला तेव्हापासून कारखानदारीमध्ये भावाच्या बाबतीमध्ये रेस लावायला मी सुरुवात केली, तेव्हा सर्व कारखान्यांनी भाव वाढायला चालू केले किंवा मीडिया समोर येणे आणि एवढा दर जाहीर केला, तेवढा दर जाहीर केला आणि माझ्यापासून सुरुवात झाली असे आबा म्हणतात. तुमच्या कार्यकाळामध्ये असं पाहिले का आपण?
खर तर आबा आल्यापासून बऱ्याच गोष्टी सुरुवात झाली.
खरं आहे का ते? तथ्य आहे का ते?
नाही, सांगतो ना, आबा आल्यापासून तालुक्यात नैतिकता नावाची जी गोष्ट आहे, नैतिकतेचं अधपतन झालं. द्वेषाची राजकारणाचा पाया अभिजित पाटलांनी घातला. अभिजित पाटलांनी खुनसाड वृत्तीनं राजकारण करायला सुरू केलं. ही आबाच्याच काळातली सुरुवात आहे. अभिजित पाटलांच्या काळात विठ्ठल कारखान्यावरती प्रचंड कर्ज झालं. अभिजित पाटला
कर्ज आता कारखाना घ्यायच्या आधी किती
आता तुम्ही त्यांचा वार्षिक सर्वसाधारण सभेतला हिशोब ऐकलाय. प्रचंड थोटांड, खोटारडा आणि अर्धवट हिशोब आहे. त्याचा हिशोब आम्ही देऊ, कागदोपत्री देऊ. पण मी आजही ठामपणाने सांगतो की कारखान्यावरती 1100 कोटींपेक्षा जास्त कर्ज.
तुम्ही आरोप करता 350 कोटी होईल, 350 काय
ते मूळ रक्कम सांगतायत. व्याजासहित झालेला आकडा 650 कोटीचा होता तेव्हा असं स्वतः भाषणात अभिजित पाटील म्हणायचे. मग आता ह्यांनीच घेतलं की आता 350 कोटी, जरी ह्यांना 267 कोटी रुपये मिळाले असले हातात तरी मंजूर 347 कोटी झाले. कारखान्याला फेडताना 347 कोटी फेडायचे. त्यामुळे तुम्ही ते 347 कोटीला डिनाय करू शकत नाही, नाकारू शकत नाही. तुम्हाला ती मान्य करावं लागेल. बरं, मागच्या 3 हंगामामध्ये कारखाना सुरू करायला पैसे ज्याच्याकडून रोहित पवारांकडून उचले घेतले, साखर व्यापाऱ्यांकडून घेतले, काही स्थानिक पतसंस्थांकडून पैसे उचलले, ते पैसे कुठे आहेत हिशोबात? या पैशाचा हिशोब दिला पाहिजे तुम्ही. बरं, आपलं जे उत्पन्न झालं कोजन मधून, डिस्लरी मधून, बगॅस मधून, साखर विक्रीतून, इतर बाय प्रोडक्ट जे काही आपण विकले ते कोट्यवधींचा हिशोब सांगून कारखाना कसा फायद्यात आहे हे सांगणारे अभिजित पाटील कारखाना सलग 3 वर्ष तोट्यात दाखवत आहेत. ही जर आश्चर्याची गोष्ट वाटत नाही का? म्हणजे कारखानदारीत तोटा होऊ शकत नाही म्हणणारा अभिजित पाटील, तर कारखान्यात कोट्यवधी रुपयांचा तोटा दाखवणारा अभिजित पाटील. मग यातला फरक तुम्ही का नाही बघत आहे? बरं, मी जे म्हणतोय की बाबा कारखाना तोट्यात आहे, नाही तोट्यात हे तुम्ही सिद्ध करा. तुम्ही त्या बॅलन्स शीट मध्ये लिहून देताय की कारखान्याचं एवढे एवढे या वर्षी नुकसान आहे, ते कसं काय होतंय ते सांगितलं पाहिजे. कारखान्याच्या दराची, ऊसाच्या दराची जी काही रेस जिल्ह्यामध्ये लागली, किती लांब गेली रेस? या रेसमध्ये अभिजित पाटील एकटेच पळतायत, दुसरं कोणी नाही.
सुरुवात मी केली म्हातारा.
काय म्हणतात, 3500 रुपये म्हणले आणि 3000 रुपये दिले, काय केले सुरुवात? बोलायला मी म्हणतो उद्या कारखाना माझ्या हातात उद्या 5000 रुपये टनाला दर देतो. आता सुरुवात मी केली,
हातात आहे ना कारखाना.
मग म्हणतो ना मी पण, ते पण आता ते समजा हातात असून तुम्ही 3500 का देत नाही? माझ्या हातात द्या, मी 5000 रुपये देतो.
बोलणं आणि करणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. लबाडाच्या घरचं आवतन जेवल्याशिवाय खरं नसतंय. ते अभिजित पाटलांच्या बाबतीत तंतोतंत. आणि काय जिल्ह्यात
औदुंबर अण्णा आणि स्वर्गीय भारतनाना भालके यांचा वारस सांगून विद्यमान आमदार फिरता जिल्ह्यामध्ये आणि ते एका सर्वसामान्य कुटुंबातील आणि पेशाने वकील असणाऱ्या एका मुलाला खर तरी एवढं बदनाम करण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला जातील का आणि ही भविष्यात त्यांचं राजकारणात टिकतील असं तुम्हाला वाटतंय का काय?
एक या खालच्या पातळीला जातील का नाही जातील हे तालुक्यानं, जिल्ह्यानं, महाराष्ट्रानं बघितलंय. मुळात ते खालच्या पातळीला गेलेले आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट आहे की अभिजित पाटलासारखा ढोंगी माणूस कर्मवीर अण्णांसारख्या टोकाच्या प्रामाणिक असणाऱ्या आणि भारतनानांसारख्या राजकारणातल्या अतिशय कूटनीतिक तज्ञ असणाऱ्या व्यक्तीला वारसा सांगतात त्यांचं, ही आश्चर्याची गोष्ट आहे. अभिजित पाटील हा अतिशय बेईमान व्यक्ती आहे, अप्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी अण्णांचा वारसा सांगू नये. दुसरी गोष्ट, ते इतके हुशार नाहीत की त्यांनी भारतनानाचा वारसा सांगावा. एक अशिक्षित, अल्पबुद्धीचा आणि अतिशय घाई गडबडीत असणारा हा व्यक्ती आहे. भारतनानांचा असेल किंवा अण्णांचा असेल, तो वारसा सांगणे इतपत ती कुवत त्यांच्यामध्ये नाही. कारण कारखान्याप्रती आणि खरं तर मला हे बोलायचं नव्हतं, परंतु आज तुमच्या माध्यमातून आवर्जून सांगतोय, ज्या नानांचा, ज्या अण्णांचा वारसा ते सांगतायत त्याबद्दल या माणसाची व्यक्तिगत मतं काय आहेत हे तुमच्यापेक्षा मला चांगलंच माहित आहे. आणि हे पुराव्यानिशी मी लोकांसमोर आणतो. कसं आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ हे बऱ्याच फोनमध्ये रेकॉर्ड होतात, तसे माझ्याही फोनमध्ये काही रेकॉर्ड झालेले आहेत. ते सुद्धा योग्य वेळी आम्ही लोकांच्या समोर आणू. पण प्रत्येक गोष्टीला वेळ असते. त्यांना वाटत असेल की किरण घोडके फक्त तोंडाच्या वाफा सोडतो, पण मी वयाच्या 16व्या वर्षापासून राजकारणामध्ये, सक्रिय राजकारणामध्ये आहे. आज अभिजित पाटलांनी मला एवढ्या खाली पातळीला जाऊन अडकवण्याचा प्रयत्न का केला? साधी गोष्ट आहे, 2017-18 पासून मी कारखान्याच्यासाठी भांडतो. 19 पासून मी अभिजित पाटलांच्या सोबत आहे. अतिशय जवळचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही सगळे मला ओळखता. त्यांच्या रोज सोबत असणाऱ्यांपैकी मी एक होतो. मग ज्या 17 वर्षाच्या किरण घोडकेला अभिजित पाटील 5 कारखान्याचे चेअरमन असताना घेऊन सोबत फिरायचे, तो 17 वर्षाचा किरण घोडके 5 कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटलांना घेऊन फिरायचा. हा आमच्या दोघांमधला फरक आहे. म्हणजे इतके श्रीमंत असून पण त्यांना माझ्या बुद्धीवरती विसंबून राहावं लागत होतं आणि मी इतक्या कमी वयात असून सुद्धा इतक्या वर गेलेल्या व्यक्तीला घेऊन फिरत होतो. म्हणजे त्याही वेळी राजकारणामध्ये मी त्यांच्यापेक्षा 4 पावलं पुढेच होतो. आजही आहे, पण प्रत्येक गोष्टीची वेळ असते. मी त्यांच्यासारखा उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंगवाली माझी कन्सेप्ट नाही. मी दीर्घकालीन संघर्षाची तयारी ठेवून राजकारणामध्ये उतरलोय. असं मला लगेच घाई गडबड नाही.
परंतु हे जे काही नीचपणा, नालायकपणाचं राजकारण विठ्ठल परिवारामध्ये केलं जातं ते फार काळ टिकणार नाही. आणि राहिला विषय की अभिजित पाटलांची ही वृत्ती त्यांना भविष्यामध्ये कुठल्या दिशेला घेऊन जाईल, तर यांची सध्याची पावलं अतिशय वेगानं जेलच्या दिशेनं पडतायत. म्हणजे लोकांची जी फसवणूक केली आहे ती त्यांना शेवटी कारागृहाकडेच घेऊन जाणार आहे. आणि हे अतिशय घाईगडबडीनं निघालेले आहेत. म्हणजे यांचा स्वतःचाच उत्साह इतका आहे की प्रचंड वेगानं ते त्या कारागृहाच्या सळ्यांकडे निघालेले आहेत.
येणाऱ्या काळामध्ये ॲडव्होकेट किरण घोडके याची काय भूमिका राहणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आली किंवा आता वेगवेगळ्या निवडणूक, त्यामध्ये काय भूमिका राहील स्वतः किरण घोडके यांची?
एक या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील किंवा इतर निवडणुका असतील, आजपर्यंतची आमची जी भूमिका आहे ती चांगल्या लोकांच्या सोबत उभं राहायचं, तरुणांना एकत्र घ्यायचं आणि तरुणांचा आवाज असेल, सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून, आपल्या धाडसाच्या माध्यमातून आपल्यासारख्या शिकलेल्या तरुणांनी ग्रामीण भागातल्या अशिक्षित किंवा दबलेल्या पिसलेल्या लोकांचा आवाज बनून पुढे आला पाहिजे. ते काम आतापर्यंत आपण केलं, करतोय आणि करत राहू. त्याच्यामध्ये अशा किती केसेस झाल्या, किती अडचणी आल्या. आज आमदार वाळूचोर लांबची गोष्ट आहे, अगदी कुठल्या मंत्र्याला, प्रधान मंत्र्याला जरी लढावं लागलं आपल्याला तरी आपण लढलं पाहिजे, कारण आपण योग्य लोकांच्या आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या सभासदांच्या सोबत आहोत. त्यांच्यासोबत या पुढच्या काळातही लढू. परंतु येणाऱ्या झेडपी पंचायत समिती निवडणुकांमध्ये 100% पंढरपूर तालुक्यातील सगळ्या समवयस्क समविचारी तरुणांना सोबत घेऊन एक तरुणांची फळी उभा करून या निवडणुकामध्ये निर्णायक.
खरं तर धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून ह्या सर्व प्रकरणाची आम्हाला खरं तर सांगितलं आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्य निवडणुकी काळाला शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपला धन्यवाद व्यक्त करतो. पाहत राहा MH24 Marathi news.